Shri Swami Samarth, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. आपल्याला जे अनुभव येतात ते जर आपण दुसऱ्यापर्यंत पोहोचले किंवा दुसऱ्यांना सांगितले तर त्यातूनही तुमच्या हातून swamiseva घडते, तुमच्या हातून एखाद्याचं दुःख संकट दूर होतात. त्याच्यामुळे तुम्हाला आलेले अनुभव हे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करत राहा. तर बघा, आजची सेवा ही खूप म्हणजे खूप प्रभावी अशी सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर आयुष्यामध्ये म्हणजे कसलीही दुःख असू द्या, संकट असू द्या किंवा येणाऱ्या म्हणजे आयुष्यामध्ये म्हणा भविष्यात जर काही संकट येणार असतील तर तेही टळून जातील, अशी ही प्रभावी सेवा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर सेवा अशी आहे की तुम्ही जर घोर संकटात आहात एकदम, म्हणजे तुम्हाला काहीच मार्ग मिळत नाहीये आणि काय करावं काहीच कळत नाहीये, सेवा करायची आहे पण वेळ मिळत नाही, मग कसं करायचं? तर बघा, तुम्ही जर 51 दिवसाचं अनुष्ठान केलं की मला 51 दिवसाची ही सेवा करायची आहे, तर काय करायचं? अनुष्ठान करताना तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा. अनुष्ठान म्हणजे काय की वेळ आणि तुम्ही ज्या जागेवर बसता ती जागा, वेळ आणि जागा तीच असली पाहिजे. म्हणजे जर आज तुम्ही 5 वाजता बसले, म्हणजे सकाळच्या पहाटे 5 वाजता जर बसले तर रोज 51 दिवस तुम्ही त्याच वेळेला म्हणजे पहाटेच तुम्ही बसायचं. तुम्ही कोणतीही एक वेळ ठरवून ठेवा, म्हणजे तुम्हाला जशी जमेल तशी 12 तासामध्ये किंवा 24 तासामध्ये तुम्हाला जी वेळ जमेल ती तुम्ही ठरवा आणि त्या वेळेला तुम्ही बसा आणि तीच जागा असली पाहिजे. एकदा ह्या घरामध्ये किंवा एकदा त्या गावामध्ये किंवा तुम्ही कुठे फिरायला गेला तिकडे, असं नाही. जागा पण तीच ठेवायची आहे, वेळ पण तीच ठेवायची आहे आणि संकल्प करून ते सेवेला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही ती सेवा म्हणजे घोरकष्टोद्धारण स्तोत्राची सेवा आहे. घोरकष्टोद्धारण स्तोत्र या शब्दातच आपल्याला घोर म्हणजेच खूप मोठं कितीही संकट असू द्या ते निवारण्याची ताकद आपल्या या स्तोत्रामध्ये आहे. साक्षात दत्त महाराजांनी दिलेले हा मंत्र आहे आणि हा जर मंत्राचं या स्तोत्राचं आपण जर रोज 51 वेळा 51 दिवस जर पठण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये जे अशक्य गोष्टी आहेत त्या पण शक्य होतात. तुम्ही ते करून बघा, कारण जास्त अवघड नाही आहे. तुम्ही वाचायला थोडंसं संस्कृत आहे, पण तुम्हाला जर वाचायला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या. एक 7 दिवस, फक्त 7 दिवस तुम्ही ऐकून बघा. ऐकून ऐकून तुमचं ते एक वेळेला पाठ होऊन जाईल. आणि एकदा का पाठ झालं तर तुम्हाला मोबाईलचीही गरज नाही आहे किंवा कशात बघून वाचायची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही मनानेच ते स्तोत्र म्हणू शकता. फक्त 6 ओव्यांचं, 6 कडव्यांचं हे स्तोत्र आहे आणि अतिशय प्रभावशाली असं हे स्तोत्र आहे. म्हणजे ही सेवा जो कोणी मनापासून करतो त्याच्या आयुष्यातले तो नोकरीचे प्रश्न असतील, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाहीये किंवा नोकरीमध्ये पगारवाढ होत नाहीये, त्याचबरोबर विवाह जमत नाहीयेत, विवाह जमलेले मोडत आहेत, त्याच्यानंतर घरामध्ये पती पत्नीचं जमत नाहीये, जर संसार एकदम तुटायच्या टोकाला आलेला आहे किंवा एक डिवोर्सपर्यंत केस गेलेली आहे, कर्ज आहेत, त्याच्यानंतर व्यसनमुक्ती आहे. तुम्ही कुठलेही प्रश्न असू द्या, कुठलेही असू द्या, तुम्ही जर संकल्पयुक्त जर ही 51 दिवसाची सेवा केली आणि रोज 51 वेळा जर घोरकष्टोद्धारण स्तोत्र जर म्हटलं तर तुमच्या आयुष्यामध्ये कसलेही प्रश्न असू द्या. बघा, पैशाच्या बाबतीतही खूप मोठे आपले प्रश्न असतात की आपण एखाद्याला 5 लाख दिलेले असतात, 10 लाख दिलेले असतात, 20 लाख दिलेले असतात किंवा 500 100 काहीही असू द्या, पण ते आपल्या हक्काचे पैसे असतात. आणि आपण जर एखाद्याला हक्काचे पैसे मागायला गेलो तर तो म्हणतो मी आज देईल, उद्या देईल, अशी टाळाटाळ करता करता एक दिवस असा येतो की आपले ते पैसे आपल्याला परत मिळत नाहीत. तर अशा वेळेलाही तुम्ही संकल्प सोडायचा की माझे संकल्प सोडूनच ही सेवा करायची आहे. तुमचा पैशाचाही प्रॉब्लेम असू द्या, त्याच्यासाठीही तुम्ही जर 51 दिवस ही सेवा केली, घोरकष्टोद्धरण स्तोत्राची रोज 51 वेळा सेवा केली तर तुमचे अडलेले पैसेही निघतील, भले ते कितीही असू द्या. मला खूप कमेंट्स आलेल्या ताई की आमचे अडलेले पैसे आम्ही काय करावं, त्याच्यावरती सेवा सांगा. सेवा देण्यासाठी मी तुमच्या एवढी म्हणजे मोठी नाही आहे, पण मी ज्या सेवा केलेल्या आहेत त्या फक्त तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं मी काम करते आणि ही सेवा मी स्वतः केलेली आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र इतकी प्रभावशाली अशी सेवा आहे, इतकी प्रभावशाली आहे, तुम्ही ते करून बघा. कुठलाही प्रश्न असू द्या, बघा अडलेल्या पैशाचाही प्रश्न सुटतो किंवा एखाद्याची कोर्टामध्ये केस चाललेली आहे आणि त्या केसचा निकाल जर आपल्या बाजूने लावायचा असेल किंवा आपलं म्हणजे निर्णय जर आपण काहीच म्हणजे दोषी नाही आहेत, निर्दोष आहोत, पण तरीही जर एखाद्या वेळेस काय होतं, आपण निर्दोष असूनही निकाल समोरच्या बाजूने लागतो, म्हणजे जी चुकीची व्यक्ती आहे तिच्याच बाजूने लागतो. पण तसं न होता जर आपण निर्दोष असूनही योग्य निर्णय, योग्य म्हणतात ना निकाल लागण्यासाठी तुम्ही ती सेवा करू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर प्रश्न कुठलाही असू द्या, संकट कुठलंही असू द्या, किंवा दुःखात तुम्ही कितीही घोर दुःखात असू द्या, घोर संकटात असू द्या, तुम्ही जर ही प्रभावशाली अशी सेवा केली तर तुम्हाला मी 100% अशी शाश्वती देते की तुमच्या आयुष्यामध्ये काहीच प्रॉब्लेम उरणार नाहीत आणि ज्या काही तुम्ही संकटात आहात ते सुद्धा संकट तुमच्यावरचे टळून जातील. इतकी प्रभावशाली अशी सेवा आहे. साक्षात आपल्याला दत्त महाराजांनी ही सेवा दिलेली आहे. जो कोणी या मंत्राचं स्तोत्राचं पठण करतो त्याच्या आयुष्यात कसलेच प्रॉब्लेम राहत नाहीत, कसलेच प्रश्न राहत नाहीत, कसलेच संकट राहत नाहीत, असं साक्षात दत्त महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर बघा, मला बरेच कमेंट्स येत होत्या की ताई जर आम्हाला ही सेवा करायची आहे तर आम्ही मासिक धर्म आला तर ही सेवा करायची का? तर बघा, मी त्यांच्यासाठी एकच सांगू इच्छिते, जर मासिक धर्म आला तर तेवढे 5 दिवस स्किप करून तुम्ही नंतर ती सेवा कंटिन्यू करू शकता. फक्त तुम्हाला 5 दिवसामध्ये जर इच्छा आहे, फक्त स्वामींसमोर बसायचं नाही, तुम्ही दुसरीकडे जाऊन सेवाही करू शकता, पण ते 5 दिवस तुमच्या सेवेमध्ये काउंट करायचे नाहीत, मोजण्यात घ्यायचे नाहीत, ते सोडून द्यायचे 5 दिवस आणि त्याच्यानंतर 6व्या दिवसापासून ती सेवा कंटिन्यू करायची. पण जर विटाळ आला किंवा सुतक आलं तर ही सेवा तुम्हाला परत पहिल्यापासून करायची आहे. परत पहिल्यापासून समजा तुमचे जर सेवेचे 50 दिवस झाले, सेवा एकदम संपण्याच्या टोकाला आलेली आहे, पण त्याच दिवशी जर तुम्हाला विटाळ आला, सुतक आलं 50व्या दिवशी सुद्धा, तर ती सेवा तुम्हाला परत पहिल्यापासून करायची आहे, परत पहिल्यापासून. कारण ही सेवा इतकी प्रभावशाली आहे आणि आपण अनुष्ठान केलेलं असतं, संकल्प सोडलेला असतो, त्याच्यामुळे विटाळ आणि सुतक आलं तर ती सेवा तुम्हाला परत पहिल्यापासून करायची आहे. भले 40 दिवस होऊ द्या, 50 दिवस होऊ द्या, परत सुरुवात करायची. आणि ही सेवा करताना तुम्हाला म्हटलं तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, ब्रह्मचर्याचं 51 दिवसाचं पालन करायचं आहे. जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी करत असाल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाहीये. जर परान्न म्हणाल तर शक्यतो परान्न खाणं टाळा. ह्या काळामध्ये जर जितकं तुम्ही कसं असतं, तुम्ही जर परान्न खाल्लं तर कसं तुम्ही जी सेवा करत आहात ती सेवा तुम्ही ज्याचं अन्न खाता त्याला ती जाते, त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो परान्न खाणं टाळा.
आणि जशी जमेल म्हणण्यापेक्षा शक्यतो तुम्ही मनाला सांगूनच ठेवा की रोज माझ्याकडून 51 वेळेस हे स्तोत्र म्हटलंच पाहिजे, हे स्तोत्र झालंच पाहिजे, असं मनाला जर तुम्ही सांगून हे केलं, अनुष्ठान केलं, संकल्प केला तर तुमच्या आयुष्यात बघा तुम्ही स्वतः बदल म्हणजे बघाल, अनुभव घ्याल या सेवेचा की माझ्या आयुष्य हे सेवा करण्या अगोदर मी खूप झटलो, मी खूप झटत होते, तरी माझा प्रश्न सुटत नव्हता. पण 51 दिवसाच्या सेवेला सुरुवात केली आणि तुमचा प्रश्न हळूहळू मार्गी लागायला लागलेला दिसेल तुम्हाला. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर बघा, ही छोटीशी माहिती होती, हा छोटासा व्हिडिओ होता. याच्यामधूनही जर आणखीन काही प्रश्न तुम्हाला असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जास्तीत जास्त लोकांना ही सेवा करायला सांगा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून तुमच्या हातूनही जर एखाद्याचं कल्याण होत असेल किंवा एखादा घोर संकटात असेल आणि तुम्ही जर त्याला ती सेवा सांगितली तर कदाचित तुमच्या हातून त्याचं कल्याण होईल, तो त्या दुःखातून बाहेर येईल, तो त्या संकटातून बाहेर येईल आणि त्याचा जो काही आत्मा आहे, त्याचं जे काही दुवा आहे ते तुम्हाला मिळेल, तुम्हाला त्याचं पुण्य प्राप्त होईल. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. जर व्हिडिओ नाही शेअर केला तर कमीत कमी ओरली तरी त्यांना सांगा की तुम्ही त्या संकटात आहात ना, तर ही सेवा करायला विसरू नका. तर बघा, ही खूप म्हणजे खूप प्रभावी अशी सेवा आहे आणि ही सेवा केल्याने 100% अनुभव येतो, 100% अनुभव येतो. तुम्ही फक्त निस्वार्थीपणे स्वामींवर विश्वास ठेवून, दत्त महाराजांवर विश्वास ठेवून ही सेवा करा आणि बघा अनुभव घ्या. आणि जर या सेवेने तुम्हाला अनुभव आले तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.